नमस्कार, गुड मॉर्निंग. सकाळ सकाळची वेळ आहे आणि आत्याने कापला इथं घास. मी आले गोरांना घास न्यायला. कापून ठेवलाय घास. आत्या चप्पल घालून जाऊ का नका? कापून ठेवलाय घास आणि सगळ्या गोरांना पाटी आणली इथं. पाटीत भरून आता नेते, सगळ्या गोरांना टाकते. आणि आता इथं मुगाच्या शेंगा वेचते ते वाळल्या वाळलेल्या. चला आता घास नेऊन गुरांना टाकते आधी. तापलं का नाही पाणी?
तुला ओरडतोय मला.
काय ओरडतोय?
पाणी तर तापत नाही, तू ओरडतोय तरी मी अवघड.
पाणी तापत नसतं, वारं सुटलंय पाणी तापायला आता.
माझं शाळेत कार्यक्रम आहे, तुला तिथं हाय ना फ- आ, गावताना हाय.
कशाचा कार्यक्रम आहे शाळेत?
हा बोटचा.
कशाचा? जायचंय का मग?
गप का पाणी तर होतो गार होतोय लगेच.
काय फवारायचं हो?
पप्पा पाणी शिपट होय.
काय तुला पोरा चालायला का?
खरबूज.
मग काय आठ दहा वाजता आले तुमचं उरका नाही ते.
किती वाजले ते? आता तर पाण्याची लाईट आली, आठ तर वाजले त्यावर. दोन तास नाही घड्याळ पुढे गेलं तुम्ही लगेच.
पप्पा दवाखान्यात
चला चला
आलो आलो.
नेणार.
ए चल येणार दाद्या या बा
ए दादा, चाव्यांचं गाडीची
उठा पा.
सगळी वाट बघत थांबली ती, कोणाला कधी पाणी मिळते. पाणी काय ताप नाही, वारं सुटले सकाळ सकाळी आज.
वासुट्यांच्या बिना आहे पाणी नाही टाकू.
कोणाचा नंबर आहे आता पाण्याचा?
माझा आहे, माझा झालंच नव्हता.
तुझाच आहे का? नव्हतं का? इडली बर, कशी झाली?
आहे बघ दाद्या तिची काय इडली सांबर.
तुम्हाला खायची नाही का इडली? खायची पण पाणी ताप नाही का? नाही काय खायचंय?
इडली सांबर.
इडली आणि सांबर आवडत नाही वाटतं की तुला?
हा आवडतंय.
आवडते का?
हा वडापाव संपला, वडापाव संपला.
बरं घे पाणी मग. हा वडापाव का असेल की.
हा मग द्या
वडापाव खायचे का इडली सांबर खायचे?
इडली सांबर.
बरं. इडली सोबत खायला चटणी केली नारळाची आणि डोशासोबत खायला बटाटा करायचा पिवळा, त्यासाठी बटाटा उकडलाय. आणि इथं इडली. माळावर निघालोय आता फवारायला. आले आता मी माळावर खरबुजापाशी. खरबूज फवारायचं आपल्याला सकाळ सकाळ.
सुरुवात केली आता फवारायला. झालं फवारायचं, होत आलं आपलं आता. दोनच होत राहिले तर फवारायचं. झालंय आपलं आता खरबूज फवारून. आणि भाऊजी न्यायचं तिकडं नळी ओढत पुढं खरबुजाकडं वर, आणि मी मागणं सोडते इकडनं. औषध सोडायचं खरबुजाला, त्याच्यामुळं नळी न्यायची वर कॉकड. घरी चालले मी आता. घरी आले आता आणि गोरं पाणी दावायची ती पाणी लावले पाटीत आणि गोरं आणते आता पाण्याला.
तुझा भाऊ
गोरं पाणी दावून सावलीला बांधले ती. आदू काय बनवलंय रे
चिमण्यांना खायला.
चिमण्यांना खायला?
हा, खायला. हा, तांदूळ आणि पाणी.
काय टाकले खायला बघू. आदून त्या बाटल्या कापून चिमण्यांना खायला बनवले. एका बाटलीमध्ये टाकले तांदूळ आणि एका बाटलीमध्ये टाकले पाणी. मग चिमण्याने खाऊन लगे पाणी पिऊन जायचं का ह्यातनं?
हा,
बघू कसं बनवले,
पाणी सांडतंय.
छान बनवलंय की अरे. एखादं झाड अडकव, मला चिमण्या खाऊन पाणी पिऊन जाते ते.
हम्म. हम्म.
आणि आता पाणी चालू केलंय. भुईमुगाचे चार पाच दार राहिले ते भिजवायची, त्याच्यावर लावले पाणी. आता इथं मोकळ्या पाण्यातच कपडे धुते मी. मामा धरते ते भुईमुगाचे दार. आणि आता मी धुवून घेते ते कपडे. उरक देते जरा मोकळ्या पाण्यात कपडे धुवायला.
तुझी खायची साखर
कपडे धुवून झाली आणि जेवण पण झाले.
ती घ्यायचं
भांडे घासायला चालू होते आता मोटर खालीच.
ती घ्यायचं तसली कढई आणि
राधा भांडी पालते घालते सगळी घासलेली कट्ट्यावर आणून मोठी मोठी.
आपलं तसलं.
आणि इथं आत्या मका उपन ते आता आत्या मका उपळून देते ते आपल्याला पाटीने भरून भरायची पिशवीत मका. डायरेक्ट कट्यावरच भरायची, म्हणजे उचलायला परत टेन्शन नको. तसेच घरात आणायची परत वडत, थोड्या थोड्या पाट्या भरून पिशव्या भरून घ्यायच्या. चला घेऊ आता मका भरून उन्हाचं पटकन. कागदले पोळते परत ही.
बघ की नीट. कोणी सुद्धा जाऊ नका तिकडं.
आहे तू तर म्हणली दादा मला आणलं होतं तिथं बघायला. आ, दादा.
जाऊ तिकडे, खटावर जाऊ खाली.
काय बसला नित्या?
अर्धी बरोबर उचलून आणेल म्हणजे बरं.
मला उद्या चल आपण दोस्त हुडकू. दादा तुला येतो. हॅलो.
बस का दुसरी आणू का? बस ना अर्धी पाटी
नाही लग तिथं साठलेला आहे तोंड लावायची माझी आपदा होती.
लावा.
दुसरी भरल्यावर लावते संगत ह्याला.
तर घरचे सगळे कामावरून झाले ती आणि निवांत बसलोय आता उन्हाचं. इथं शेंगा फोडते मी आणि शेंगा फोडत फोडत आता स्वच्छता आणि मी लागलोय मोबाईलवर गेम खेळायला. बाई कुठली गेम खेळायची हो?
लुडो.
लुडो. अजून तुला नुसते खेळायला येत.
मला बघायचे.
येते का? बर बघ, मध्ये मध्ये बोट खुपसायची नाही ती.
बरं नुसती बघा, आम्ही वहिनीने मी खेळतो, तू नुसतं बघा.
नाही तर असं करते, वहिनी वहिनी थांब थांब असं करते.
<laughs> चालेल आता शेंगा फोडत फोडत गेम खेळायला. कुठलं घेतलं तुम्ही आता?
मी रेड.
रेड.
हा, ग्रीन आहे माझा.
मला ब्ल्यू का?
हा.
निघले एक बाहेर,
हो,
एकच निघले बाहेर आताशी.
माझं एक पण नाही.
दोन निघलं.
चला.
गप राजू गप.
बघ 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 बघ.
कोणाच्या बाजूने नेमका तो?
का र आता माझ्या बाजूला होतं खेळ.
नाही, तुझ्या तुझ्या जाऊ मला जाऊ
गप आदू गप. मग दोन निघली वहिनीची. आदू हात घाल नको मधी, शांत बस थांब.
मी सांगते तिकडे दाबा.
गप आदू.
दाब. तसं बघू. तू दाब घेतलं बटन, मी करते.
बाई मिली हाच तर मारलं वहिनीनं मला.
चला
आलं बाहेर.
दोन. नो रिक्स. चला
काय करायचं आता?
ते काय झालंय मग?
ते माझं आहे र, ब्ल्यू माझा आहे, ग्रीन वहिनीचा आहे.
दाब.
मग हे कसं झालं परत?
तसं असतं सांगते.
तुला काय नाही करायचं. दाखव आहे. नाही करू तुझं.
नको बा, माझं काय करू नको तू. तू वहिनीच्या बाजूनी आणि माझं हे करून हरव मला.
नाही तुझ्या.
हा, गप माझ्या बाजूनी.
कोण जिंकते वाटते आधी?
विनर हे गेलं वहिनीचं एक आतमध्ये. थांब गप बरं.
कर की.
होय.
गेमच्या नादामध्ये शेंगदाणा खाली पडलं माझं.
ते करते.
आता बंद कर जा, आता बंद कर जा,
सेफ होऊन बसू इथं.
काय?
बंद कर जा. लय झालं बस. पहिला राऊंड खेळायला खेळून झालाय आमचा. आदू कोण विनर आहे र? मी. दोन वहिनी हरला का नाही? दुसरा राऊंड झालाय आणि मी इथं फर्स्ट विनर आहे. आता आदू पण खेळतोय आमच्यासोबत. बघू आता वहिनी जिंकते की आदू जिंकतोय. आदू खेळा नीट दोघं पण आता. अरे मारलं वहिनीनं आदू. आदू हारतोय आता.
काय नाव आहे ग? काय नाव आहे ग? लुडो.
दादा तसं नसतं क्लिक होत. खेळ खेळ आदू.
बाहेर आली काय रे?
जिंकले जिंकले जिंकले.
सेकंड विनर वहिनी आणि छोटू साधू आमचा हारला. अजून नेक्स्ट राऊंडला तर जिंका. तुला माहित नव्हतं खेळायचं आता.
चला. हा चला आ.
आता बापू पण खेळायला लागलाय. आता आम्ही चौघजण खेळायला लागलोय.
हं, चला.
मकाचे पोते सगळे भरून झाले ती. कुठं घरात न्यायचे का आता?
हम्म.
बरं, घरात नेऊन लावू आता. काय म्हणताय?
लागताय नेऊ का नाही एकटी?
नाही, एकटीच बघून येत आहे का?
माझं नेणं तुम्हाला परवडायचं नाही बरं का, माझं नेणं तुम्हाला परवडायचं नाही.
आ का हो?
मी घरात नसते नेत, टमटम बोलवून लगेच चालू कुठं माझ्याकडे तसं असतं.
मग कुठं नेतो? <laughs> डायरेक्ट टिकायलाच का? मग परवडत नाही.
करू लागितलं कोणी तर ठीक, नाही करू लागितलं तर आलंय टमटम चला.
आमच्या आम्ही नेतो डायरेक्ट टिकायला.
ते मिसनीच्या गाडीत नेते टँडपतवर बोलवून मिसनवाल्याला लगेच सगळी चलाव.
बर नका मग, तुमचं काय परवडत नाही. आम आमच्या आम्ही घरात नेऊन ठेवतो.
होय, धरू लागले तर घरात, नाही धरू लागले चले कुरडवाडी.
कुरवाडी. बरोबर, चला मग घरात नेऊन ठेवतो.
काय आपण उन्हात उपललंय सकाळ धरणं, काय करायचं मग.
बरोबर, घरात नेऊन ठेवतो.
चला धरा.
काय झालं?
नग नग.
दुपारचे तीन वाजलेत आणि आता टाकायला लागले मी गुरांना वैरण. गवत कालच आणलेलं, रात्री गटूर टाकलं होतं आणि एक तसं ठेवलं होतं, ते टाकायचं आता गुरांना. सकाळ सकाळी काय वाळले वैरण टाकली होती पाणी पितेली म्हणून.
हट हट.
जेवायला जेवायला तरी बोलवायचं.
हम्म. हे कर पाहिलं.
बोललं का? बरं चला जेव.
लय भुका लागली तर कसलं का तरी पण हाका मारल्या सगळी जेवायला हाका मारल्या आवाज म्हणजे नाही.
दळण टाकले ज्वारीचं दळायला. आणि दुपारच्या जेवणामध्ये पण आज डोसा आणि इडलीच आहे. जेवायला लागलो आम्ही सगळे आता. बरं, बराच वेळ झाला लुडो खेळते ती.
असं इथं जवळ असं पाणी घालायचं
आता त्यांना आता नवीन खेळ शिकवायला लागले ते.
असं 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 असं. हं.
कसला खेळ आहे नेमका?
तू लगेच हात करतोय, असं असं करत नाही.
योक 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 ते नसते तो.
असं असं पाणी घालायचं रे. हं.
तीन वेळा हुकवायचं असतं बापू.
पाणी पडतंय का? अरे का म्हणत
एकदा हुकला. खाली खाली जरा खाली.
नीट नीट नीट, खाली खाली खाली.
तिथं खेळायचं का आपण अजून?
मी करते. हा हा, हान वरनं चपाती.
इथं बसून खेळू. तवर खेळू तू.
बाई, आजीला शिकवा, आजीला पण येते लुडो. चौघ जण खेळा.
चला बरं चौघं.
आदू बापू हो लागलं.
नीट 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 लक्ष देते नाही तर.
ए हात का हात नसतो उचलायचा तसा.
हा थांब, हा हा
असं असं कर की असं असं कर.
पण चंपळ्या कशा खेळतो ना तसा चंपळ्याचाच त्यातलाच एक प्रकार आहे लुडो, म्हणजे फक्त ते मोबाईलवर आहे.
हं, असं असं करतो असं टाकायचं. चार
बसा खाली बसा, सगळं प्लेअर खाली बसा.
बसा बसा.
केली पिली.
हा
हे दाबलं
हं.
कलर ठरवा आपलं आपलं.
बसा थांबा, तुम्ही खेळा तुमचं बघून तुम्ही.
मग का रे?
नाही नाही सगळ्यांना सोबत खेळावं लागतं.
आता एक काढलं काढलं एक हा हा, काढलं मग.
हा सिक्स पडले की बाहेर येते. वहिनी वहिनीच पण निघलं बाहेर एक. आदू खेळ, आदू नाही निघलं.
हम्म खेळतो.
हा आता खेळा,
काय करायचं इथं?
दाबायचं
थांब
दाबा त्याच्या
दाबायचं दाब.
थांब, इथं दाबायचं का?
त्याच्यावर क्लिक करा फक्त. हा
हा दाब. अगं तिथं नाही ह्याला
हा
बरं बरं,
बघ.
नाही निघलं तुमचं. हा खेळ बापू.
थांबा फे, मला बघू दे.
नाही नाही तुमचं झालं डाव आता. <laughs> बघू ते काय एकच डाव असतो.
ए कोण दाबू नका, थांबा, निघलं नाही,
हा बा अजून नाही निघलं. हा सहा जेव्हा पडन का तेव्हाच एक त्यातनं निघते बाहेर.
नाही
निघलंच नाही की.
नाही
नाही निघलं तुमचं अजून.
लका मी हरली काय रे?
नाही हार सहा पडल्याशिवाय बाहेर निघत नाही.
दाब काढ काढलं दोन घे.
खेळ अजून एकदा, घे पुढे दोन ना.
काय ना
आजूच ना आजीच काय बाहेर निघाना.
काय रे आमचं काय काय कळ नाहीच आमचं. चिटिंग करता काय तुम्ही दोघं मला?
निघलो, तीन निघली, एक राहिलं.
सुरुवात मेनबाईने केलती लुडो खेळायची. आता प्रत्येक जण खेळायला लागले, एक जण एक जण यायला लागले. आदो झोपून खेळते ती.
निघलं निघलं आजच पण.
मला येईना. आजच एक निघलं.
साडेसहा वाजल्या त्या आणि आम्ही चाललोय आता माळावर डाळिंब फवारायची. आजची फवारणी ऊन नसल्यावर म्हणजे पूर्ण दिवस मावतानाच करायची होती, त्याच्यामुळे आपण आता चालू केले फवारायला.
औषध करा म्हणून सांगितलं होतं तुम्हाला मी काय येऊन.
मी तुम्हाला सांगितलं.
संध्याकाळचे सात वाजलेत आणि आमचं चालूच आहे अजून फवारायला. दोन वाल झालेत फवारून, आता एक राहिलाय. अंधार पडलाय पूर्ण आता. आणि इकडे चालू आहे आपलं आता खालचा वाल फवारायला. फवारून झाले, साडेसात वाजले त्या आणि मी चालले आता इष्ट बंद करायला.
बंद केला एस टी पी आणि आता जायचं आपल्याला घरी. घरी आले फवारून आणि आता करायला लागले मी ज्वारीची भाकरी. आणि कुकर कुकरमध्ये हुलगं भाजून शिजायला टाकलं तर हुलग्याची भाजी आणि ज्वारीची भाकरी असं नियोजन आहे संध्याकाळच्या जेवणाचं. चला आता मी भाकरी करून घेते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या भेटूयात अशाच एखाद्या छानशा ब्लॉगसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.